बिळूर ता.जत जिल्हा सांगली येथील बिळूर जिल्हा परिषद, बिळूर पंचायत समिती व उमराणी पंचायत समिती मतदारसंघाचा निकाल काय लागणार, तालुक्याचे लक्ष लागून राहिले. बिळूर तालुका जत जिल्हा सांगली येथील जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये गेल्या पंधरा दिवसापासून जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या रणधुमाळीला जोरदार सुरुवात झाली होती. जोरदार प्रचार या ठिकाणी संपन्न झाला. बिळूर जिल्हा परिषद व बिळूर पंचायत समिती व उमराणी पंचायत समिती असे जिल्हा परिषदचं एक व पंचायत समितीचे दोन उमेदवार असे एकूण तीन उमेदवार या ठिकाणी उभे होते. यावेळी भाजपच्या वतीने डॉक्टर शिल्पा जीवानोर जिल्हा परिषद गटासाठी, तर पंचायत समिती बिळूर गटासाठी भैरप्पा मासाळ भाजपकडून उभे होते, तर उमराणी पंचायत समिती गणासाठी भाजपकडून सो मीनाक्षी अभंगे उभ्या होत्या. तर त्यांच्या विरोधात काँग्रेस पक्षाकडून जिल्हा परिषद गटासाठी सौ सुजाता चोखंडे माळी उभ्या होत्या. तर बिळूर येथील काँग्रेस पक्षाच्या वतीने पंचायत समितीसाठी बसवराज घज्जी उभ्या होत्या, तर उमराणी पंचायत समितीसाठी काँग्रेस पक्षाकडून सौ श्रीदेवी कट्टीमणी या उभ्या होत्या. त्यामुळे गेले आठ ते पंधरा दिवस जोरदार प्रचार यंत्रणा या ठिकाणी संपन्न झाल्या. आमदार गोपीचंद पडळकर व माजी आमदार विक्रमसिंह सावंत यांच्या जोरदार सभा या मतदारसंघात झालेल्या आहेत. सर्वच पक्षाच्या नेत्यांनी अगदी गावभेटीवर यावेळी लक्ष केंद्रित केले होते. प्रत्येक मतदारांना जाऊन आपली भूमिका या ठिकाणी सांगितली होती. त्यामुळे दोन्हीकडून जोरदार प्रचार यंत्रणा राबविण्यात आली होती. सर्वच पक्षामध्ये किरकोळ हेवेदावे सोडता बाकी सर्वच पक्षांनी अगदी जोरदार प्रचार यंत्रणा या ठिकाणी राबवली होती. त्यामुळे उद्या सकाळी दहा वाजता जत येथील तहसील कार्यालयाच्या गोडाऊनमध्ये मतमोजणी आहे. त्यामुळे बिळूरचा निकाल काय लागणार, कोणत्या पक्षाचा उमेदवार विजयी होणार याकडे बिळूर परिसरासह संपूर्ण जत तालुक्याचे लक्ष लागून राहिले आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.